मित्रांनो नमस्कार. एका महत्त्वाच्या कामासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक मतदारसंघातील किंवा प्रत्येक तालुक्यातील महादेव कोळी, मल्हार कोळी, टोकरे कोळी, ढोर कोळी, डोंगर कोळी या सगळ्यांचे एकत्रित लोकसंख्या म्हणजे तालुकावाईज लोकसंख्या आपल्याला पाहिजे आहे. तर त्या त्या जिल्ह्यातील एक दोन तीन लोकांना संपर्क करून कोणीतरी आपल्या जिल्ह्याचं नाव आणि वेगवेगळ्या तालुक्यांचे नाव आणि कोळी समाजाची एकूण लोकसंख्या त्या त्या तालुक्यामध्ये अशा पद्धतीने एक चार्ट बनवून त्याचा फोटो काढून एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याहत्तर पन्नास नव्याण्णव या नंबरवरती पाठवायचा आहे. लोकसंख्या थोडीफार कमी जास्त होईल, परंतु तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये जास्त प्रमाणात लोकसंख्या आहे आणि कमी प्रमाणात लोकसंख्या कुठं आहे असा एक अंदाज घेऊन आपण ते लोकसंख्या मला द्यायचं आहे. अर्जंट आपल्याला पाहिजे आहे, एका महत्त्वाच्या ठिकाणी ते पाठवायचं आहे. तर कृपया कुणीतरी पुढाकार घ्या. त्या त्या जिल्ह्यातली लोकं एक पाच सहा लोकं डिस्कशन करा आणि तालुकावाईज लोकसंख्या काढा आणि मग पुढं आपण ते फॉरवर्ड करणार आहोत. सदर ऑडिओ प्रत्येक ग्रुपवरती फॉरवर्ड करा, प्रत्येक व्यक्तीकडे फॉरवर्ड करा आणि आज संध्याकाळीपर्यंत एकोणनव्वद पंच्याहत्तर पंच्याहत्तर पन्नास नव्याण्णव या नंबरवरती तुमच्या जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, लोकसंख्या ही एका कागदावरती लिहून त्याचा फोटो काढून त्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. धन्यवाद.